कर्नाटकच्या गोकर्णमधलं Ramteerth हिल्स तशी निसर्गरम्य जागा, पण इथं यायचा मार्ग सहज सोपा नाही. इथं फारसं घनदाट नसलं तरी जंगल आहे, विषारी प्राण्यांचा वावर आहे, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथं भूस्खलनाचा मोठा धोका आहे. बरोबर वर्षभरापूर्वी म्हणजे जुलै 2024 मध्ये इथे मोठ्या प्रमाणावर भूस्खलन झालं होतं. मागच्या काही दिवसांपासून सुद्धा इथं अशाच प्रकारच्या घटना घडल्या होत्या. त्यामुळं पोलिसांनी खबरदारी म्हणून गस्त घालायला सुरुवात केली. अशातच एका नॉर्मल पेट्रोलिंग दरम्यान पोलीस पोहोचले एका गुहेजवळ. डोंगरात असलेल्या या गुहेच्या बाहेर कपडे वाळत घातलेले दिसले. त्या गुहेत कुणीतरी राहत होतं. पोलिसांनी नेमकं काय घडतंय हे तपासण्यासाठी त्या गुहेत प्रवेश केला आणि त्यानंतर पोलिसांना दिसलेलं दृश्य हादरवून टाकणार होतं. या गुहेत एक रशियन महिला राहत होती. तिच्यासोबत दोन लहानग्या मुलीसुद्धा राहत होत्या. गुहेच्या आजूबाजूला सापांचा वावर असण्याची, जंगलात हिंस्त्र श्वापदा असण्याची पूर्ण शक्यता होती, पण तरीही ही महिला इथं राहत होती, तेही आपल्या लहान मुलींसोबत. पण ही रशियन महिला या गुहेत आली कशी आणि कशासाठी? या गुहेत पोलिसांना नेमकं काय सापडलं आणि रशियन महिलेमुळे कुठले प्रश्न उपस्थित झाले आहेत, सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. गोकर्ण हा प्रचंड टुरिस्ट फ्रेंडली भाग. फक्त भारतातूनच नाही तर जगभरातून इथं पर्यटक येतात, राहतात. साहजिकच या पर्यटकांच्या सुरक्षेची जबाबदारी असते ती इथल्या पोलिसांवर. शुक्रवारी 11 जुलैला सुद्धा पोलिसांची गस्त सुरू होती. रामतीर्थ हिल्स भागात भूस्खलनाच्या काही घटना घडल्या होत्या, त्यामुळे पोलिस हा सगळा परिसर नजरेखालून घालत होते. त्याचवेळी संध्याकाळी 5 वाजण्याच्या सुमारास गोकर्ण पोलीस स्टेशनचे circle police inspector Shridhar SR यांची टीम डोंगराजवळ असलेल्या एका गुहेपाशी आली. या गुहेनं पोलिसांचं लक्ष वेधून घेतलं, याचंही कारण होतं. गुहेच्या बाहेर एक साडी आणि काही लहान मुलींचे कपडे वाळत घातलेले. रामतीर्थ हिल्सच्या या भागात फारसे टुरिस्ट येत नाहीत, आले तरी इथं कोणी थांबत नाही. त्यामुळे गुहेबाहेर कपडे वाळत घातल्यानं आश्चर्य वाटणं साहजिकच होतं. त्यामुळे पोलीस आतमध्ये शिरले आणि तेव्हा त्यांना एक मध्यमवयीन परदेशी महिला दिसली आणि तिच्यासोबत दोन लहान मुलीही. सुरुवातीला ही महिला पोलिसांच्या चौकशीत फार माहिती देत नव्हती. तिनं जंगलाच्या बाहेर यायला सुद्धा नकार दिला. एक परदेशी महिला दोन लहान मुलींसोबत दुर्गम भागातल्या गुहेत राहते ही गोष्ट धोक्याची होतीच, पण सोबतच चिंता वाढवणारी सुद्धा. पोलिसांनी लागलीच ही महिला राहत होती त्या गुहेची तपासणी केली. त्यांना संशयास्पद काहीही आढळलं नाही. त्यांना या गुहेत दिसली भगवान शंकराची एक मूर्ती, कदाचित झोपण्यासाठी वापरण्यात आलेल्या प्लॅस्टिकच्या शीट्स, इन्स्टंट नूडल्सची पाकिटं, एक छोटीशी चूल, कपडे आणि पूजेचं साहित्य. ही महिला इथं का आली, किती दिवसांपासून राहते हे शोधणं पोलिसांसाठी महत्त्वाचं होतं. पण ही महिला फारशी माहिती देत नव्हती आणि गुहेतून जंगलातून बाहेर येण्यासही तिचा नकार होता. या महिलेशी बोलताना पोलिसांना काही गोष्टी समजल्या होत्या. तिचं नाव, तिचा देश आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिचं या गुहेत राहण्याचं कारण. अध्यात्माच्या प्रभावातून मनशांती मिळवण्यासाठी ती इथे आली होती. त्यामुळे पोलिसांनी महिला बालकल्याण विभागाची मदत घ्यायचं ठरवलं. योगरत्न सरस्वती या 80 वर्षांच्या स्थानिक साध्वींना मदतीसाठी बोलवण्यात आलं. तेव्हा या साध्वींनी गुहेतल्या रशियन महिलेशी संवाद साधला आणि त्यानंतर उलगडली या रशियन महिलेची स्टोरी.
या महिलेचं नाव Nina Kutina, वय 40 वर्ष. नीना मूळची रशियाची. 2017 साली ती बिझनेस विजावर भारतात आली आणि इकडेच राहू लागली. या दरम्यान तिला 2 मुलीसुद्धा झाल्या, 6 वर्षांची प्रेमा आणि 4 वर्षांची अमा. या दोघींना घेऊन ती गोकर्णला आली आणि इथल्या गुहेत राहायला लागली. मागच्या 2 आठवड्यांपासून ती या गुहेत राहत होती. याचं कारण होतं ती अध्यात्मानं प्रभावित झाली होती. तिला स्वतःचा शोध घ्यायचा होता, तिला मनशांती हवी होती. यासाठी नीनानं ठरवलं शहरातल्या गोंगाटापासून लांब राहायचं. हीच शांतता शोधण्यासाठी ती गोकर्णाच्या जंगलात आली. तिथे एक गुहा शोधली आणि आपल्या दोन्ही मुलींसोबत तिथं राहायला लागली. पण अर्थातच प्रश्न होता, नीना आणि तिच्या 2 मुली इथं राहिल्या कशा? त्यांनी 2 आठवडे खाल्लं काय? पोलिसांनी तपासणी केली तेव्हा त्यांना या गुहेत इन्स्टंट नूडल्सची पाकिटं सापडली. म्हणजेच तब्बल 2 आठवडे या तिघीही जणी फक्त नूडल्स खाऊन दिवस काढत होत्या. गुहेतली जमीन खडकाळ होती, झाडांची मुळं सुद्धा काही ठिकाणी होती. त्यामुळे झोपण्यासाठी ही महिला आणि तिच्या मुली प्लॅस्टिकच्या शीट्सचा वापर करायच्या. नीना आपला पूर्ण वेळ गुहेमध्ये असलेल्या मूर्तीची पूजा करण्यात आणि ध्यान करण्यात घालवायची. त्याशिवाय ती दुसरं काहीही करायची नाही असं पोलिसांच्या चौकशीत समोर आले. सोबतच आपण गोव्यावरून शांततेच्या शोधात गोकर्णाला आलो आणि आवाज, गोंधळ यापासून लांब राहत शांतता मिळावी म्हणून या गुहेत राहिलो अशी माहितीही तिनं पोलिसांच्या चौकशीत दिली. पण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न होता तो नीनाचा पासपोर्ट, व्हिसा आणि इतर कागदपत्रांचा. पोलिसांनी अगदी सौम्यपणे चौकशी करून सुद्धा नीना आपल्या पासपोर्ट, व्हिसाबद्दल माहिती देण्यास तयार नव्हती. मग पोलिसांनी योगरत्न सरस्वती यांची मदत घेतली. तेव्हा नीनानं सांगितलं की आपला पासपोर्ट आणि व्हिसा गुहेच्या आजूबाजूलाच कुठेतरी हरवलाय. त्यानंतर गोकर्ण पोलीस आणि फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांनी एक जॉईंट सर्च ऑपरेशन राबवलं आणि नीनाचा पासपोर्ट, व्हिसा आणि इतर कागदपत्र पोलिसांना गुहेजवळच सापडली. या कागदपत्रांमधून समोर आली ती नीनाची सगळी माहिती आणि तिचा भारतातल्या प्रवासाचा इतिहास. नीनानं बिझनेस व्हिसाच्या अंतर्गत भारतात प्रवेश केला होता. हा व्हिसा व्हॅलिड होता 17 एप्रिल 2017 पर्यंत. व्हिसाची मुदत संपल्यानंतरही भारतात राहत असल्यानं FRRO पणजीनं 19 एप्रिल 2018ला तिला एक्झिट परमिटसुद्धा दिलं होतं. पण तिच्याबद्दल समोर आलेली धक्कादायक माहिती म्हणजे तिने भारताबाहेर जात नेपाळमध्ये प्रवेश केला. त्यानंतर ती पुन्हा 8 सप्टेंबर 2018ला भारतात आली. साहजिकच ती बेकायदेशीरपणे भारतात राहत होती हे आता समोर आले. त्यामुळं इतके वर्ष ती कुठे आणि कुणासोबत राहत होती, तिला इथे राहण्यासाठी मदत कुणी केली असे प्रश्न आता समोर आलेत. गोकर्ण, गोवा या भागात रशियातून आलेले पण बेकायदेशीरपणे भारतात राहणारे आणखी नागरिक आहेत का याचीही तपासणी करण्याची मागणी आता केली जाते. आता पुढचा प्रश्न म्हणजे या महिलेचं आणि तिच्या 2 मुलींचं पुढं काय होणार? सुरुवातीला ही महिला जंगलातून बाहेर यायला तयारच नव्हती. आपण इथे फक्त पूजा आणि ध्यान करतोय असं तिचं म्हणणं होतं. पण पोलिसांनी तिला इथं राहण्याचे धोके समजावून सांगितले. आजूबाजूला असणारे जंगल, त्यात असणारे विषारी साप, नाग आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या भागाला असणारा भूस्खलनाचा धोका, हे सगळं तिला समजून सांगण्यात आलं आणि त्यानंतर ही महिला जंगलाच्या बाहेर यायला तयार झाली.
या महिलेला आणि तिच्या दोन्ही मुलींना सुरुवातीला योगरत्न सरस्वती यांच्या कुमटा तालुक्यामधल्या आश्रमात नेण्यात आलं होतं. त्यानंतर विजाचे नियम भंग केल्यानं या महिलेला तिच्या मुलींसह कारवारमधल्या महिला व बालकल्याण विभागाच्या वुमन्स रिसेप्शन सेंटरमध्ये नेण्यात आलं. तिथे त्यांना प्रोटेक्टिव्ह कस्टडीमध्ये ठेवण्यात आले. उत्तर कन्नड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आणि बँगलोरच्या फॉरेनर्स रिजनल रजिस्ट्रेशन ऑफिसमध्ये समन्वय सुरू असून ही महिला आणि तिच्या दोन्ही मुलींना रशियाला परत पाठवण्यासाठी हालचाली सुरू आहेत. 14 जुलैला या तिघींना FRROच्या अधिकाऱ्यांसमोर हजर केलं जाणार आहे. त्यानंतर सगळी कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून या कुटुंबाला रशियामध्ये पाठवलं जाईल. कर्नाटकमधल्या एका NGOच्या मदतीनं पोलीस अधिकाऱ्यांनी रशियन एम्बसीशी संपर्क साधला असून रशियाला डिपोर्ट करण्याच्या हालचालींनीही वेग धरला आहे. पोलिसांनी जंगलातून आणि धोकादायक परिस्थितीतून रशियन महिलेसह तिच्या दोन मुलींना सुखरूप सोडवलं असलं तरी या प्रकरणाचा तपास अजूनही सुरू आहे. नीना 2018 पासून बेकायदेशीरपणे भारतात कुठे राहिली या प्रश्नाचं उत्तर मिळणं अजूनही बाकी आहे. या घटनेबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा. इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.